आंबवच्या मैदानावर गेले अनेक दिवस सराव करणारा, कसरत करणारा, कसब दाखवणारा हा जॅकी. वा वा, काय करत चाललाय. पहिली जोडी सुसाट जाताना आपण पाहतोय. मथुर आणि राजा काय पळतोय काय बघा, वेग बघा, प्रत्येक मैदानावर आपल्या वासराचा नादच करायचा नाही. शेपटावर झाली पळण्याची गती बघा. घे घे मथुरला वाढव. आला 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 राजा मथुर आला. कर्नाटकांचा घरचा साज आला.
18 1109.
आज जबरदस्त जोडी पळतीये. दुर्वा दिनेश मध्ये सोन्या आणि पुष्पा. बाहेर नको नेऊ, अंकित हात घे, अंकित हात घे. हा ड्रायव्हर जबरदस्त आहे, ज्यानं 2-3 मैदानावर सलग एक नंबरचा गुलाल घेतला. आबिटगावच्या मैदानावर एक नंबर, त्यानंतर संघर्ष मित्र मंडळ कडवईच्या मैदानावर एक नंबर. अंकित वेग वाढव.
20.37.
सोन्या आणि चतुर.
अरे वा वा, चल चल.
मस्त स्पीड घेतलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. कडे नको, घे रनिंगला घासून. टायमिंग कमी करायचं असेल तर रनिंगला घासून आला पाहिजे.
येऊ दे, येऊ दे.
मस्त आहे, नवीन जोडी आहे पण चांगला पळवण्याचा प्रयत्न आहे.
वा वा.
वाघसई प्रसन्न वाघसर. हा हा हा, नवोदित जॅकी आणि नौखी जोडी आहे. नादच करायचा नाही.
अरे जॉकी पण नवीनच आहे.
जर्सी बैल बघा कसा पळतोय. बाहेरचा पण काही कमी नाही. यानं कसून सराव केलाय. कसं चाललंय बघा. चल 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 दादा, वेग वाढव. वेग वाढायला पाहिजे, गती बंद व्हायला नको. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. चल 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 चल. अतिशय सुंदर जाताना आपण पाहतोय. वा.
21.92.
हा छोटीशी जोडी आहे वाडा वेसराटचा. हा नांगरी आहे, कसुराला नांगरी. ऐकणार नाही सौरभ सोलकर. त्याला कबड्डीत सुद्धा मी पाहिलाय. चल चल सौरभ. थांबला थांबला.
बात करू नको.
आता वेग वाढायला पाहिजे, दुगण्या पावरणी यायला पाहिजे, तुझ्यातली ताकद दाखवायला पाहिजे, मनगटातलं बळ दाखवायला पाहिजे.
बघा बघा बघा.
वा, पावलांची कसरत करतोय. अंतिम टप्प्या.
22.12. चाल चाल चाल.
जोडी सुट्टी आहे या ठिकाणी आपण पाहतोय. रोशन सुरेश टिंगणकर खेरशेकरांचा साज पडतोय.
अरे चल चल, वाढव वाढव.
चल सोनू वाढव. चल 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 चल.
चाल चाल, वाढव वाढव.
त्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळायला, बाहेरच्या बाजूला सुद्धा तेवढ्याच ताकदीचा महाकाली प्रसन्न कुंभारली नावानं आपण पाहतोय संपूर्ण टीम. प्रकाश दादा बाटे, स्वतः संकेत दादा जाधव आणि या क्षेत्रातला हिरोगिरी दाखवणारा, पुन्हा पुन्हा ज्याचा परफॉर्मन्स पाहावासा वाटतो असा मुन्ना गुरव, स्वतः पांढरे दादा सुद्धा दाखल आहे. बघूया या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा या मैदानात. शंकर, शंकर कुंभारली एक्सप्रेस कसा पळतोय बघा. त्या बैलाची तयारी बघा, त्या बैलाचा पळण्याचा वेग बघा.
सगळ्यांनी अरे वा वा.
त्याही पेक्षा लागतो आता मुन्ना क्रॉसिंग पावलं बघा. हा हा हा, चल वाढव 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 मुन्ना, अंतिम टप्प्यात आहे. नादच करायचं नाही, काय जोडी पळणार खरंच.
18:06.
कटप्पा आज या ठिकाणी आपण पाहतोय सागर दादाचा कटप्पा.
चल चल येऊ दे.
चल चल जाऊ दे, जिगरच्या जोडीला कटप्पा, कटप्पाला वाढव. कटप्पा ऐकत नाही बघा कसा खर्डीकरांचा कटप्पा पळतोय जिगरच्या जोडीने, अप्रतिम पळतोय.
चल, येऊ दे, येऊ दे.
जबरदस्त दृश्य वाटतंय या ठिकाणी. बघूया अंतिम टप्प्याकडे जोडी आहे.
165.
पक्ष पक्ष आणि पिंट्या पळतोय. पिंट्याचा वेग बघा, पक्षा त्याही पेक्षा दुगण्या पावरनी पळतोय आणि पळवणारा सुद्धा तेवढाच किमिया करणारा रामू घुबडे.
चल चल.
चल, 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 रामूचा वेग वाढायला पाहिजे, नादच करायचा नाही या जोडीचा. काय वेग लागलाय, लय भन्नाट, लय झक्कास.
मी म्हटलं ना 17.91.
जाऊ दे बाबा, या मैदानावर खऱ्या अर्थानं ज्याने चिखल काढलाय, जो चिखल दिसतोय तो मांडवकर साहेबांचाच असेल.
जाऊ दे. अरे असू दे, जाऊन तरी ये.
बरेच दिवस धुडगूस घातलाय या मैदानात.
वा, वा, चल येऊ दे.
कमी गती नका, कमी गती नका बाबा, वाढव वाढव. मांडवकर साहेब वाट बघतायत बघ इथं, कधी एकदा माझी जोडी येते.
चल चल.
15 सेकंदात, 14 सेकंदात, 13 सेकंदात, 18 सेकंदात. चल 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 चल, वाढवायला पाहिजे, वाढवायला पाहिजे.
अरे वाढव वाढव, वेग वाढव. हा,
चातकासारखी वाट बघतोय, बघूया काय घडतंय.
30.42.
हे मैदान सुंदर आहे. जाऊ दे बाबा, जाऊ दे, पुन्हा सावकाश जाऊ दे, बिंदास दे, बाद वाढायची नाही.
जाऊ दे, जाऊ दे. चल चल, वेग वाढव.
जाकी धावत नाही हा. जाकी नाही नाही.
वाढत नाही रे. वाढव वाढव वाढव.
नौका आहे पण चांगलं आहे खरंच, भविष्य त्याचं उज्ज्वल आहे. चांगल्या जोडी पळवण्याचा प्रयत्न त्याचा निश्चित आहे.
24.55. मी म्हटलं ना.
जबरदस्त जोडी सुटले. सातभाई देवी प्रसन्न.
अरे वा वा. चल चल, वाढव वाढव.
कसाशे दादा वाट बघतायत, जोडी वाढायला पाहिजे. ज्या जोडीकडनं बरेच दिवस गुलालाची अपेक्षा आहे, आज या मैदानात काय करते बघूया. इतिहास घडला जातो का विक्रमाच्या बरोबरी धावते का?
चल चल.
पण आज सुंदर जोडी पळते, मानलं पाहिजे या नवख्या जातीला. जबरदस्त.
20.65.
जाऊ दे, आणखी सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
का? वा वा. चल वाढव वाढव.
वा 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 वा, सुंदर पळालाय, सुंदर पळालाय. आणखी धडपड नको, चाल वेग वाढव. शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी आहे, गतिमान जोडी व्हायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे.
वाढव वाढव वाढव. चल.
सुंदर जोडी पळते.
20.50.
माझ्या भावानं सुट्टी झालीच नाही चांगली. तुम्ही मोजकी माणसं आलात, येडीची जत्रा कारभारी सत्रा केलात नाही, पण इथं बैल जोरात जायला पाहिजे. चल, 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 आकाश वाढव. आकाश वाढायला पाहिजे, बैल वाढायला पाहिजे. चल ये आत घे, आत घे, आता स्पीड वाढव.
वाढव वाढव.
जबरदस्त पळतोय.
पण गडगड गेली, बरीच गोट कडा गोटन गेली, त्याच्यामुळे उशीर होणार.
25.10.
चाल देवा, जाऊ दे पुढे. जबरदस्त जोडी पळवतोय. देवा गुरवकडे सुद्धा क्षमता आहे, देवा गुरवकडे पॉवर आहे. कुठं राहिला कोपऱ्यात? रामदादाला हे बक्षीस सुपूर्द करा.
वाढव, वाढव.
पुन्हा एकदा मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहतोय तुरळकरांचा मोऱ्या म्हणजे रणवीर ओंकार घाणेकरांचा मोऱ्या आतल्या बाजूला आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा स्पीड मास्टर. वेग वाढायला पाहिजे. मोरा का कमी पडला, मोरा का कमी पडला? वाढव, वाढव त्याला. वा, अंतिम टप्प्यातली जोडी आहे. हा भाईजे साहेब जगन्नाथ सुरेश दादा भाईजे साऊंड मास्टर कुठे निघाले? इथं बटणं फिरवायला आहात तुम्ही. पूर्वक पुनश्च एकदा हार्दिक आभार. जोडी निघाली, जोडी सुटली, जबरदस्त सुटली. आकाश जाधव या जोडीचा जाकी आहे. नांगरी जबरदस्त आहे, जोडी चांगली आहे. तुरवईकरांचा साज पडतोय. काळा कमी पडला, काळा कमी पडला. वाढव त्याला, वाढव, वाढव, वाढव. आता वाढव, जोरात वाढव आणि जोरात पळव. अंतिम टप्प्यातली जोडी आहे, सुंदर जोडी पडती.
20.90.
ए शंकर! शंकर आणि सोन्या. आज मोठा स्पीड वाढायला पाहिजे. ज्या मैदानावर तू विक्रम केलाय, तो विक्रम अबाधित राहायला पाहिजे. काय शंकर पळतोय बघा. चल, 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 वाढव, वाढव, शंकर वाढव. सोन्या आणि शंकर पळतोय. शेवटची जबरदस्त जोडी पळताना या ठिकाणी आपण पाहतोय शंकर आणि सोन्या. मुन्ना गुरव पळवतोय जोडी.
20.73.
नौका जाकी काय वासरू आणले, हे दुधावरचं वासरू आणलंय आंबवच्या स्पर्धेमध्ये. वा वा वा, काय वासरू लावलंय, जबरदस्त वासरू आहे. हा हा हा, भेकर पळतंय या मैदानात. काय दिसतंय बघा, चिकनाटी भेकर. अरे बाबा पडला, पुन्हा एकदा उठायला लागेल. काय वासरू आहे ना पण खरंच या ठिकाणी सुंदर असं वासरू आहे. काय पळण्याची गती सुद्धा आहे, पण जाकी टिकलाच नाही. सुंदर पळतंय. आगामी आकर्षण, आगामी काळामध्ये इतिहास घडवणार हे वासरू. पण याचा लोट गेला मित्रा, उठावं लागेल तुला. एवढं छोटस वासरू आहे. पिंट्या आणि तुफान या रोहितला अनेक विक्रम केले. चल, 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 तुफानला वाढव, पिंट्याला वाढव. जबरदस्त धावणारा हा रोहित, ज्याला लांब टाक्या संबोधलं जातं, या क्षेत्रामध्ये कमालीची कामगिरी करणारा रोहित घाणेकर. निर्माणचा सुपुत्र काय कामगिरी करतोय, जबरदस्त.
17.81.
17.81. जबरदस्त स्वतःचा साज पळवतोय तो आकाश कदम. काय स्पीड टाकतोय मित्रांनो. वा, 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 वा. आकाश वाढव, आकाश वाढव, आकाश वाढव. जबरदस्त हाकतोय जोडी. नरेंद्र देखावा. जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी अतिशय सुंदर.
जरा कमी.
18.73.
आपण पाहतोय, चाल जाऊ दे.
काय तो जर्सी बघा.
इराणी राजा पळतोय. केंबळेंचा साज पळतोय, बघूया. हा, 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 जबरदस्त पळतोय, जबरदस्त पळतोय. वाढव वाढव त्याला वाढव.
19.27.
कर राजा, बघा कसा पळतोय म्हातारा राजा. जबरदस्त या ठिकाणी वेग लागलाय. काय घडलं, काय घडलं? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जॅकी जबरदस्त आहे, नौका असला तरी त्याची पावलं दमदार चालणारी आहे.
त्यानंच आदेश घेतला रे.
असा हा जॅकी आहे. काय पळवतो जोडी जबरदस्त, चांगला स्पीड लागलाय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. काय करतो बघूया कारनामा.
20.67.
हे शंकर, जाऊ दे. चांगला वेग लागलाय, चांगला वेग लागलाय. शेवटपर्यंत जबरदस्त वेग वाढायला पाहिजे. काय जोडी पडते बघा जबरदस्त. आतल्याचा नादच करायचा ना, बाहेरचा काही पेक्षा जबरदस्त. चल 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 चल, वाढव वाढव, दोघांना वाढव. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण.
18.99.
जाऊ दे, जाऊ दे, जबरदस्त जाऊ दे. चल सोनेरी चित्तर. पुन्हा एकदा तेजाची जोडी अतिशय वेगाने धावणारी जोडी आहे. काय वेग वाढवला बघा. चल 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 चल, घे चित्तरला पुढे घे. अरे जबरदस्त पळताना आपण पाहतोय. पुन्हा वेग वाढव, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. जबरदस्त जोडी पळते.
18.39.
राजाला सरळ कर, घे सोन्याला. सोन्यानी राजा पळतोय. स्पीड कमी लागला, वेग कमी लागला. चल चल चल, आकाश वाढव. कसा राजा पळतोय बघा. अमोल दादांचा जबरदस्त या ठिकाणी संतोष पाचून नावानं धावणारा आहे. तेजस पाचून नावानं धावणारा गोळवणीकरांचा साज. सुंदर पळताना आपण पाहतोय. आचल वाटले, आचल कर पुढे. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, वेग वाढव.
वाढव वाढव.
नवीन जॅकी घडतोय, नवीन जॅकी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतोय, चांगला पळताना दिसतोय.
वाढव वाढव.
बैलाचा खरं पाऊल टाकतोय. काय पळतोय बघा कसा. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे धावतोय. जाऊ दे ओंकार, सरळ पुढे जाऊ दे. सुटायला वेळ झाला पण जोडी खरंच वेगानं जाणारी आहे, जबरदस्त धावणारी आहे. चल ओंकार, वेग वाढव. जबरदस्त जोडी पळताना आपण पाहतोय. सुटायला खूपच वेळ झाला पण अंतिम टप्प्याकडे जोडी धावते कशी बघा. जबरदस्त पळताना आपण जोडी पाहतोय या ठिकाणी साळुंखेंचा
18.81.
पाहू शकता अंबवच्या मैदानावर. ओ वादळ, काय कसा छोटा वादळ चाललाय. लोकांची मनं जिंकण्यासाठी छोटा वादळ कसं धावतोय बघा. मोठा वावटळ सुद्धा कसं हाय. वा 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 वा. साहिल वाढव, साहिल वाढव. जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. काय जोडी पळाली बघा जबरदस्त.
18.21.
जाऊ दे, जाऊ दे पोरा, जाऊ दे. दाखवून दे, कारण खेरशेतला जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये, गावांतर्गत स्पर्धेमध्ये या जोडीचा अव्वल क्रमांक होता. वेग वाढायला पाहिजे. जॅकी पण नौका आहे, पण जोडी जबरदस्त आहे. रामबाड्यांचा साथ बनतोय. रायफल आणि राजा. वेग मंदावला, वेग मंदावला. ए पुत्र!
कल्याणी बिंद्रा पळतोय. महाकाली प्रसन्न मनोहर दादा किंजळकरांच्या नावानं साज पळतोय. रुपेश दादा किंजळकर हौशी नमन मधला हा एक कलावंत जबरदस्त जोडी हाकताना आपण पाहतोय. चल, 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 वाढव गजा, वाढव, वाढव, वाढव.
18.93.
आतल्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळतोय तो सुजल अंकित ओकटेंचा. अंकित ओकटेंचा शंभू. कसा शंभू पळतोय? चल वाढव. जबरदस्त पळतोय या ठिकाणी शंभू आणि आपण पाहतोय ही जोडी जबरदस्त धावताना. चल, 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 बाहेरचा कमी पडतोय, बाहेरचा कमी पडतोय.
1933.
मिहीर कदम, अमोल जाधव व्यासपीठाच्या बाजूला वाट बघताय बघा आपली. मिहीर कदम.
चाल चाल.
जोडी सुटले. आकाश जाधव पुन्हा एकदा जोडी पळवतोय. अत्यंत देखणी जोडी आहे. बघूया काय करतो, कारण या ठिकाणी आकाश अशोक कदमांचा साथ पळवतोय मागसरवाल्यांचा. हा हा हा, बाहेरच्या बैलांना काय स्पीड लागली. चल चल चल.
2124.
सरंकरांचा सागर आणि सर्जा पळतोय. सुंदर पळवतोय, सुंदर पळवतोय, जबरदस्त पळवतोय. जाऊ दे जोरात. पण बघा चिकाटी काय, जिद्द काय, याचा उत्तम नमूना. भावाने जोडी सोडली नाही. ए मुन्ना, चल तांड्याला घे. तांड्या आणि हरण्या. सुरेश सोलकरांचा घरचा साज पळतोय. गावाची जोडी आहे. चल, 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 वेग वाढव, वेग वाढव, मुन्ना, वेग वाढव. काय झालं? जबरदस्त वेग लागला होता मित्रांनो. आज दुर्दैवच समजूया, कारण काही सेकंद वाया गेले.
1933.
हा, जोडी किरण कदम पळवतोय. चॉकलेट आणि शंकर. स्वतः सिया त्या ठिकाणी आलेली आहे. बघूया काय घडतं मित्रांनो. कुठं राहिला कोकणाचा साथ, कुठे राहिला हे किरण? चल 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 चल, वेग वाढव, वेग वाढव. जबरदस्त वेग वाढताना आपल्याला दिसतोय. अजून मात्र गती खूप कमी वाटते. वेग वाढायला पाहिजे, कारण आतापर्यंत आपण रेकॉर्ड पाहिला 18.99 ला मैदान लॉन्च झालेलं आहे.
23.
जाऊ दे सर, सौरभ, जाऊ दे सर. लाईनिंगला घासून चाललाय. कसा तांबडा पळतोय बघ. जबरदस्त वेगवान व्हायला पाहिजे. सौरभचं पण कौतुक आहे. वाडा वेसराटचा हा नांगरी आहे. याची कला अद्भुत आहे. याचं पळणं अधिक जबरदस्त आहे. चल, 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 वेग वाढायला पाहिजे सौरभ, वेग वाढायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी.
1944.
चल चल चल. या सोन्यानं अनेक विक्रम केले. सोन्यासारखा पळतो हा मोठा सोन्या. पण आज या मैदानावर पुन्हा एकदा रुपेश किंगळकर विक्रमाला गवसणी घालतो का पाहायचंय.
सुंदरच पळतोय. चल, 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 सोन्याचा वेग वाढव, सोन्याचा वेग वाढव, बाहेर बाहेर गेला. चल रुपया दादा, अंतिम टप्प्याकडे जोडी आणतोय.
21-12.
खेरशेत मनीष जाधव घरचा साथ पळवतोय. चल मनीष, वाढायला पाहिजे. मनीष खेरशेत वाला आहे. बघूया नवोदित जॉकी आपलं कसब दाखवतो का, आपला प्रभाव दाखवतो का, आपलं कौशल्य या मैदानात दाखवतो का? चल, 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 वेग वाढायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे.
अरे वा वा. चल. 21-78.
जाऊ द्या. जबरदस्त जोडी आहे, देखणी जोडी आहे, पण एवढ्या मंदावलेल्या गतीने चालणार नाही, कारण हे मैदान 1899 ला लॉक झालंय. चल, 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 चल.
वाढव.
चला, जाऊ द्या. अमोल गुरव रुंबाडवाला, ज्याचा नाद करायचा नाही, ज्यानं कुटऱ्याचं मैदान अव्वल क्रमांकानं गाठलं. हा, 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 काय पळतो बघा, पळण्याची गती बघा अमोलची, बैलांच्या पुढं पाऊल. हा, हा, तसा बैल पण पकडतो हुशारपणानं. हा, जबरदस्त.
27.
हा, काय जाऊ दे. दोन्ही ब्लॅक टायगर आहेत, काय धावताय बघा, जबरदस्त मैदान आपण पाहतोय. सुनील दादा, कशी जोडी पळते? अरे, त्या आकाशचं नेहमीच नाव उज्ज्वल असतं, तोच आकाश. चल, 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 अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. काय जबरदस्त भरधाव जोडी पळते.
19.
जाऊ दे, जाऊ दे, शैलू, जाऊ दे पुढं. जबरदस्त जोडी पळवतोय, नौका जॉकी आहे, पण निश्चितच चांगली जोडी पळवण्याची कला हस्तगत करतोय. पहिला पल्ला यशस्वी पार केला, अंतिम टप्प्याकडे. काय जोडी पळाली बघा, नवोदित शैलूला कमाल केली.
1885.
जबरदस्त सिस्टीमची बैल आहे. काय घडतं बघूया, जॉकी पण नौका या ठिकाणी जॉकीचं कसब पणाला लागणार आहे. सुंदर जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळवतोय, अप्रतिम जोडी पळवतोय. वा, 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 अंतिम टप्प्याकडे बावा पडला. पण निश्चितच चांगली जोडी पळवली होती, पण बैलांचं कौतुक आहे. बैलांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या मित्रांनो. काय जबरदस्त जोडी होती मित्रांनो, जर पडला नसता तर इतिहास रचला असता.
2182. अरे वा वा.
सिद्धू गोपाळ म्हणतात पाटगाववाला अप्रतिम पद्धतीने धावतो मित्रांनो. किती लाखो रुपये जिंकले या स्पर्धेमध्ये तो सिद्धू गोपाल. वा वा वा, सिद्धू दादा, वाढव, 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 वाढव. पाटगावचा हा नांगरी आहे, ऐकत नाही. जबरदस्त लांब टांगी आहे सर्वात दादाचा. वा.
1799.
रोहित भाडेकर अप्रतिम पद्धतीने जोडी पळवताना आपण नेहमीच रोहितला पाहत असतो. रोहित आतला बैल असा का करतोय, आतला बैल असा का करतोय? रोहित स्पीड लागलाच नाही, वेग मंदावला, गती मंदावली. वाढव वाढव, काळा भरपूर कमी पडला.
2191.
सोन्याचा जबरदस्त वेग लागला, भैरवला पळवतोय. आकाश वाढव वाढव वाढव, काय सोन्या पळतोय. जबरदस्त जोडी पळताना पाहतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी येते, पळताना जबरदस्त जोडी पळताना पाहतोय. वा वा वा, काय गती लागली जबरदस्त. जाऊ दे, नौका जॅकी आहे, हा नौका जॅकी आहे, जबरदस्त जॅकी आहे. बघूया काय करतो मित्रांनो. या नांगरणी क्षेत्रामध्ये नवनवीन इतिहास घडवण्यासाठी नवीन जॅकी तयार होताना बघतोय. वा वा वा, काय स्पीड वाढलाय. चल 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 चल, वाढव वाढव, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. आणि जबरदस्त तयारीचा बैल होता, कसा निघाला बघा. आणखी तुझी जर पावलं टिकली तर हा इतिहास घडवू शकतो. आंबवचं मैदान आहे, नादच करायचा नाही या मैदानावरचा विक्रम मोडीत काढण्यासाठी. चिखलीचा बॉय अंकित ओकटे काय जबरदस्त जोडी हाकतोय बघूया. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. संकेत दादा, शाकीर, ए शाकीर, संग्राम संग्राम कसा बोलतोय. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. या शाकीरचं सुद्धा कौतुक आहे मित्रांनो, जबरदस्त जोडी पळवतोय. संग्राम जबरदस्त धावतोय. सोन्याचा स्पीड वाढायला पाहिजे. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. शाकीर पळतोय या ठिकाणी. हा पुन्हा एकदा साहिलला आपण बघतोय मित्रांनो या ठिकाणी. चित्तर आणि विराटला पळवतोय. काय जोडी पळते, नादच करायचा नाही. जबरदस्त स्पीड लागलाय. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. चल, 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 साहिल वाढायला पाहिजे, साहिल वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी पळते.
17.36.
17.36 वर क्रमांकाला ठेवलाय. जाऊ दे अमोल. वाघजाई प्रसन्न दोस्ती ग्रुप, चंदन आणि चॉकलेट. चल, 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 अमोल जाऊ दे, अमोल जाऊ दे पुढे. अमोल सुद्धा जबरदस्त पळतो. अमोलच्या पकडात ताकद आहे, अमोलच्या पावलामध्ये धमाका आहे. अमोल जबरदस्त नागरी आहे आणि कित्येक मैदानावर अव्वल क्रमांक गाठला जातो असा हा अमोल. हा सुट्टी चुकीची झाली. हा काय वेग होता, टॉप गिअर पडला होता सुटताना. काणेकर साहेबांकडून या कार्यक्रमासाठी, या नांगरणी महोत्सवासाठी 2100 रुपयाची बहारदार देणगी आलेली आहे. त्यांचा आयोजकांच्या वतीने मनपूर्वक पुन्हा एकदा आभार. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. अतिशय देखणी जोडी आहे, जबरदस्त जोडी पळते. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. काय करतो का बघूया.